हा बोल ना डार्लिंग. आलायस तू? प्लीज प्लीज दोन मिनिट थांबा मी ताईला कन्व्हिन्स करते आणि मग तुला आत बोलवते. मग तू डायरेक्ट आत ये मग बघ माझी ताई कशी रेडी होते. थांब थांब दोनच मिनिट. थांब थांब ताई आली आहे. एकच सेकंड एक सेकंड.
काय कुणासोबत गप्पा मारणं चालू होतं एवढं हसून हसून?
ऐक ना ताई मला तुला एक सांगायचं आहे माझं ना एका मुलावर प्रेम आहे त्याच्यासोबत लग्न करायचं.
बोल ना. तू असं सांगते जसं की चॉकलेट मागायचंय तुला आणि तू म्हटलं हा ठीक आहे मी देते तुला.
काय प्रॉब्लेम आहे तुला? ताई तुला का भेट ना अगं तो खूप भारी आहे खूप.
अगं राणी तू अजून लहान आहेस बाळा तुला समजत नाही. हे बॉयफ्रेंड वगैरे हे नंतरच्या गोष्टी असतात.
ताई मला तो खूप आवडतो आणि मला त्याच्याशी लग्न करायचं.
तू कॉलेजमध्ये याच्यासाठी जात होती का? हां?
ताई तू त्याला एकदा भेट ना म्हणजे तुला कळेल की तो कसा आहे. अगं तो खूप सुंदर दिसतो आणि खूप डॅशिंग आहे.
याला प्रेम नाही मॅडम याला अट्रॅक्शन म्हणतात.
ताई तू त्याला एकदा भेट तर म्हणजे तुला कळेल की त्याचा स्वभाव किती छान आहे.
साक्षी मी पप्पांना सांगून दिलं. तुझं डोकं ठिकाणावर आहे का? हे प्रेम बिम काय आहे? अभ्यास करायच्या दिवस आणि तू काय करतेय?
ताई प्लीज तू एकदा त्याला भेट ना.
नो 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 तू दूर हो आणि नाही बिलकुल जमणार नाही ते.
ताई तू पण कॉलेजमध्ये असताना तुला बॉयफ्रेंड्स होते ना?
ती गोष्ट वेगळी आहे ग.
काय वेगळी आहे माझी गोष्ट? प्लीज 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 ऐक ना. एकदा एकदा त्याला भेट ना.
ऐक ना साक्षी का असं करतेस?
ताई प्लीज.
हे बघ तू ऐक जरा आता अभ्यास कर करिअर कर हे प्रेम बिम नंतर करता येतं. पैसा असला की सगळं होतं.
ताई तुझे पण बॉयफ्रेंड्स होते ना? मग मला का नाही बॉयफ्रेंड? मला पण पाहिजे बॉयफ्रेंड. तू त्याला एकदा भेट ना.
अगं मी तेच सांगते मी ज्या चुका केल्या तर त्या करू नकोस बाई.
अगं ताई मी त्याच्यावर प्रेम करते. तू त्याला एकदा तर भेट. तो खूप भारी आहे.
काही नसतं काही नसतं प्रेम बिम तू ऐकत जा जरा.
ताई प्लीज तू त्याला एकदा भेट ना. प्लीज प्लीज.
साक्षी येड्यावानी करू नकोस तू.
ताई प्लीज एकदा एकदा भेट ना त्याला प्लीज.
किती लहान मुलांसारखं करते ग कळतंय का तुला?
ताई ताई प्लीज प्लीज.
तुला सांगितलं ना प्रेम वगैरे काही नसतं सोड बरं विषय.
ताई प्लीज एकदा त्याला भेट ना प्लीज.
तू ना अजून खरंच लहान आहे बरं का. नाही ऐकत जा.
बोलू बोलू त्याला?
म्हणजे तुला ऐकायचंच नाही.
प्लीज.
बरं ठीक आहे कधी भेटायचं?
बोलू मी त्याला?
बोलू म्हणजे?
अगं तो इथेच आहे.
म्हणजे बाहेरच आहे. ओ my God.
काय ही ही काय करते इथं
काय करते म्हणजे? ही माझी ताई आहे. काय झालं?
आ, ही होती माकड तोंडी माझी पहिली गर्लफ्रेंड
ए
काय हे काय हे?
म्हणजे?
आणि म- म्हणजे काय म्हणजे लय फसवलं हिनी लय पैसा खाल्ला माझ्याकडून सारखं पिझ्झा खा बर्गर खा हे का ते का हे.
हा.
तुला हात हात दिसला का माकड तोंड्या? दुसरं कोणी दिसलं नाही का तुला?
हा माकड तोंडी
अगं ताई त्याला माकड तोंड्या म्हणू नकोस तो माझा बॉयफ्रेंड आहे आणि मला तो खूप आवडतो.
हा आता जास्त बोलायचं नाही हा गर्लफ्रेंड आहे माझी ती शब्द वापरून बोल जरा सांभाळून बोल हा
हे बघ तू चुप बस. डिस्कशन आमच्या दोघींचं आहे. बहीण आहे मी तिची.
पहिलं पण चुप बसवायची पहिलं पण बोलू द्यायची नाही आणि आता पण बोलू देऊ नको बस.
बघ कसा बोलतोय.
हा.
ताई तू शांत बस. तो माझा Boyfriend आहे त्याला तू बोलायचं नाही.
बस संपला विषय जास्त बोलायचं नाही.
हे काय बॉयफ्रेंड म्हणजे तुला बॉयफ्रेंड तुझा बहिणीपेक्षा जास्त झाला का?
पण तो तुझा एक्स आहे ना तेव्हा तुला आवडत होता.
बहीण नाही राक्षसी नाही हिचं काय ऐकू नको. आपलं ठरलंय ना साक्षी हा?
व्हॉट तुम्हाला काही लाज लज्जा आहे की नाही दोघांना?
संपला विषय. लाज आणि लज्जा तुला वाटायला पाहिजे.
ताई मला तो आवडतो माझं त्याच्यावर प्रेम आहे मला त्याच्याशी लग्न करायचं.
साक्षी दोन मिनिट थांब. तू दोन मिनिट थांब.
ए या पीठ मागीची काय परमिशन घेते तू हा? आपलं ठरलंय संपला विषय.
तू एकतर तोंड सांभाळून बोल तुझं.
तोंड सांभाळून असं बोलू का तोंड सांभाळून? काहीतरी आहे.
कसला निर्लज्ज माणूस आहे हा.
ए ताई त्याला निर्लज्ज म्हणायचं नाही तो माझा Boyfriend आहे.
तुला साक्षी एड्यावानी करू नकोस तुझं वय नाहीये अजूनही.
संपला विषय. वय नाही कवा म्हातारपणात प्रेम करेल काय ती वय नाही.
अरे यार काय बोलतोयस तू?
हायला.
तुझं डोकं आहे का ठिकाणावर?
डोकं ठिकाणावरच आहे माझं. हे काय बघ ना काही ते काय गुडघ्यात. हायला.
गुडघ्यातच आहे तुझं डोकं तू ऐकत का नाही? हा मुलगा कसा आहे तुला माहिती तरी आहे का?
ए साक्षी तिचं बिलकुल ऐकू नको. मागच्या वेळेस असंच केलं हिनी. त्याच्यामुळे तर ब्रेकअप केलं मी हा?
तू ब्रेकअप केला?
ताई तो माझा Boyfriend आहे.
हा?
ए तू चुप बस. तू ब्रेकअप केला माझ्यासोबत?
आणि मग?
ए हट.
मग का तू तू- तू- हा, त्याच्यामुळं ऐकलंच ऐकलंच का?
तुझ्यासारखे तर कितीतरी होते माग. तुझे तर
माझ्यासारखी कितीतरी मागव त्याच्यामुळे तर ब्रेकअप केलं मी.
पण मला हा एकमेव Boyfriend आहे मला याच्याशी लग्न करायचं
संपला विषय ट्रू लव
बिलकुल भेटणार नाही. लग्न बिग्न नाही.
ताई हा तुझा एक्स होता ना मी जिजूलाच सांगणार आहे. तू का नाही बोलतीयस?
सांग सांग सगळे एक्स वाय झेड सगळं सांगून टाक जिजूला.
ए तू जुजूचं वगैरे मला धमकी द्यायची नाही बरं का?
कळू दे हिची कुठाने काय आहेत ते.
आहे तू चुप बस. तू चुप बस ना.
हा चुप पहिलं पण अशीच चुप बसवायची ती बोलू द्यायची नाही.
किती बडबड करणार आहे हा?
ताई मी जिजूलाच सांगेल मला याच्यासोबत लग्न करायचं तू पप्पांना कन्व्हिन्स कर.
तू मूर्खासारखं करू नको.
संपला विषय.
चुप बस जरा.
मूर्खासारखं हे बोलू देत नाही.
मी मूर्खासारखं करत नाही.
ऐक हिच्यावर लिंबू वाळून टाकून दे. ठीक आहे तुझी बहीण नाही काही नाही. आपलं प्रेम खूप ती या डोळ्यामध्ये हा?
गॉड काय प्रेम वगैरे प्रेम वगैरे काही नाही ग. टाइमपास करतोय तुझ्यासोबत सरळ सरळ तुला कळत नाहीये का मूर्ख?
अगं ताई तो तुझा Boyfriend होता त्यावेळेस तुला ओके होता. आता हा माझा Boyfriend आहे मला याच्याशी लग्न करायचं तू पप्पांना कन्व्हिन्स कर.
संपला विषय हा.
झाला तुमचा गोंधळ. जाते मी. तुम्हीच थांबा इथे.
चल आपण ना आता ताई पप्पांना कन्व्हिन्स करेल आपण ना लग्न करायचं.
संपला विषय. तू नको टेन्शन घेऊ. आती थोतर तोंडी होती तिला त्याच्यामुळे तर मी ब्रेकअप केलं.
तू माझ्यासोबत ब्रेकअप नाही करणार ना?
ती ऐकलंच ना तू. ती काय म्हणली तुझ्यासारखे पन्नास होते. हा त्याच्यामुळे तुझ्यासोबत ब्रेकअप कसं करू मी? अरे बेबी
पण तू मला का नाही सांगितलं ही तुझी एक्स होती म्हणून?
कसं सांगणार? आता थोतर तोंडीची लायकी का तुला सांगण्यासाठी हा?
पण जाऊ दे आपल्या घरातलेच रिलेशन होऊन जाते.
संपला विषय. ती बघत तर नाही ना?
गेली ती.
चल मग पिझ्झा बर्गर खाऊ जरा.